नेमकं काम करतंय तरी कोण आणि लाईव्ह कोणी वेगळं करतोय, रात्री सकाळी वेगळं करतोय, तर काम नेमकं करतंय कोण?
एकच की कोणी येतंय, कोणी एक भावी म्हणतो की मैंने करा, कोणी म्हणतं मै करा, कोण म्हणतं मी करा. ठीक आहे, श्रेय घ्या तुम्ही. हातच्या कंकणाला आरसा कशाला म्हणून मी डायरेक्ट वर्क ऑर्डर टाकतो. यांच्याकडे यांनी टाकावी.
तुम्ही ना प्रश्न फिरवत आहात, ते बोला ना.
नाही मॅडम, मी प्रश्न फिरवत नाहीये. सकाळचा लाईव्ह आणि रात्रीचा लाईव्ह जनतेने विचारलं म्हणून जनता याचं उत्तर दिलं ना निवडणुकीत.
पण बाकीचे जे रात्री करतायत ते तुम्ही सकाळी बघितल्यानंतर त्याचा त्याच्यामध्ये जो
मॅडम आता ते रात्री मॅडम आता ते रात्रीचे जागतात, मी त्यांना काय बोलू आता? त्यांना विचारा, रात्रीचं का जागतात बाबा तुम्ही? रात्रीचं पोलीस जागतात का चोर जागतात का अजून कोण जागतात?
रोखठोक निर्भीड सदैव पुणेकरांसोबत असलेल्या Pune City Times मध्ये आपलं स्वागत. मी अमरीन शेख. तर आज आपल्या सोबत आहेत माजी nagarsevak gafur pathan, यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. महानगरपालिकेच्या त्या कोंढवामधून निवडणूक लढणार आहात. तर आपण वकील आहात, प्रथमतः की आपण वकील आहात, तर राजकारणात नेमकं यायचा आपला हेतू काय आहे आणि आपण सध्याला कोंढव्यातून निवडणूक लढणार आहात असे का?
सर्वप्रथम तुमच्या सर्व दर्शकांना मी मानाने अभिमानाने सलाम करतो. हाजरी अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. Pune City Times माशाअल्लाह बड़े पैमाने पर मैं देखता हूँ कि निर्भीक बात करते हैं ये लोग और हमेशा सच्चाई की आवाज़ उठाते हैं. बिल्कुल मैं इनका सही दिल से, तहे दिल से इस्तकबाल करता हूँ, खैर मकदम करता हूँ और शुक्रिया अदा करता हूँ कि आज उन्होंने मुझे उनके स्टूडियो में बुलाए.
सध्या जे आहे महत्वाचं म्हणजे वर्क ऑर्डरचं जे बॅनर तुम्ही लावताय, ठीक आहे, त्याचं तुम्ही लावताय आणि काम कोणी दुसरं म्हणजे श्रेय त्याचं दुसरं घेताय. म्हणजे आपले जे मित्र पक्ष आहेत माजी नगरसेवक, ते येत आहेत आणि रात्री किंवा म्हणजे पहाटेला ते फेसबुक लाईव्ह करतायत आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी लाईव्ह करतायत. म्हणजे यामध्ये असं आहे की हा चर्चेचा विषय बनलाय की नेमकं काम करतंय तरी कोण आणि लाईव्ह कोणी वेगळं करतोय, रात्री सकाळी वेगळं करतोय, तर काम नेमकं करतंय कोण?
मॅडम, हा एक गमतीदार प्रश्न आहे, परंतु माझ्या दृष्टीने हा सिरियस प्रश्न विचारला तुम्ही. लोक याला गंमत म्हणून घेत आहे. ॲक्च्युली तो कोंढव्यावासींच्या दृष्टीने सिरियस विषय. दोन हजार सतरापासून आजपर्यंत मी लाईव्ह होतो नेहमी. मी आता हे भावी लोक आले किंवा आता माझे काही सहकारी असतील, ठीक आहे, तो भाग वेगळा, की मी लाईव्ह पहिल्यापासून टाकतोय आणि माझं रोजचं काम आहे पत्रव्यवहार करणं. एक सुशिक्षित वकील माणूस आहे, माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं प फॉलोअप असतं. माझ्याकडे वेगळी टीम आहे, पेड वर्कर लोक आहे माझ्याकडं आणि मी फॉलोअप घेण्यात खूप लोकांना सगळ्यांना माहिती आहे, ज्यांची मी कामं केली त्यांनाही माहिती आहे, मी स्वतःहून फॉलोअप घेतो. सगळ्या गोष्टी माझ्याकडे असतात म्हणून मी कागदोपत्री बोलत असतो. आणि वर्क ऑर्डर वगैरे आता लावायचे कारण एकच की कोणी येतंय, कोणी एक भावी म्हणतो की मैंने करा, कोणी म्हणतं मै करा, कोण म्हणतं मी करा. ठीक आहे, श्रेय घ्या तुम्ही, पण हातच्या कंकणाला आरसा कशाला म्हणून मी डायरेक्ट वर्क ऑर्डर टाकतो. यांच्याकडे यांनी टाकावी.
आणि एक दुसरा भाग की रात्रीचे लोक लाईव्ह टाकतात, मी सकाळी टाकतो. बघा, मी फजरची नमाज झाल्यानंतर लोकांना भेटतो, आठ वाजेपर्यंत लोक मला भेटतात. त्यानंतर आठ नंतर मी माझा भोंगा घेऊन राऊंडवरती फिरत असतो. ते माझं नित्यक्रम आहे. आता काही लोक रात्रीचं टाकतायत, तो त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांना लोक किती पसंत करतायत आणि ते वारंवार करत असतील, त्यांना पसंत करत असतील, काही ठराविक वर्ग असेल किंवा पूर्ण कोंढवा त्यांना पसंत करत असेल. येणाऱ्या निवडणुकीत ते सगळ्यांना कळणार आहे. त्याच्यामुळे त्या विषयावर न बोलता की त्यांचे विचार आहे, भारतीय राज्यघटनेत त्यांना अधिकार दिलेले आहे, कोंढव्यातल्या नागरिकांना काय पसंत आहे ते येणाऱ्या निवडणुकीत लोक दाखवतील. त्याच्यामुळं माझा जो नित्यक्रम आहे, आदरणीय अजितदादा पवारांचा जो काम आहे, सकाळी सकाळी पहाटे उठल्यापासून काम करायचं, जे चांगलं आहे ते मी फॉलो करत असतो नेहमी. तर ते सकाळ आणि संध्याकाळ याच्यावरती काय जास्त बोलण्यात काय अर्थ नाही.
तुम्ही ना प्रश्न फिरवत आहात, ठीक आहे. म्हणजे कोंढव्यातून प्रश्न असा येतोय नागरिकांकडून की लाईव्ह तुम्ही सकाळी करताय आणि तुमचे जे सेवा म्हणजे जे पक्ष आहे, म्हणजे तुमचे जे सहकारी मित्र आहेत ते सकाळ रात्री लाईव्ह करतायत, पहाटे लाईव्ह करतायत, यावर मेन नेम बोला ना.
नाही मॅडम, मी प्रश्न फिरवत नाहीये. सकाळचा लाईव्ह आणि रात्रीचा लाईव्ह जनतेने विचारलं म्हणून जनता याचं उत्तर देईल ना निवडणुकीत. ज्या जनतेला रात्रीचं लाईव्ह पसंत आहे ते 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 उत्तर देतील की. आणि माझे जरी सहकार्य असेल ठीक आहे, मी मला मला आवडतं मी सकाळी काम करतो, रात्री मी झोपणारा माणूस आहे लवकर, कारण मला सकाळी ताज्जुदला उठायचं असतं. मी इस्लामला फॉलोअप करणार आहे, मी जनतेसाठी वेळ देतोय, माझी अखेरतही मला बनवणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे नाही बोलू शकत मी काही.
म्हणजे तुम्ही म्हणताय की तुम्ही फक्त वेळ सकाळीच देता आणि म्हणजे रात्रीच्या वेळेस तुम्ही लक्ष देणार नाही.
नाही, रात्रीची वेळ आहे माझ्याकडं, माझे बाकीचे बी इतर सहकारी आहे, माझ्या टीममधले सलमान असेल, रिजवान असेल, जावेद पठाण असेल, आवेज असेल, अझर पठाण असतील, हे रात्रीचं लोकांना फॉलो करताना, पण ते लाईव्ह वगैरे ते आम्हाला पसंत नाहीये. होऊन द्या सकाळी दाखवू लोकांना की आम्ही काय केलं म्हणून. रात्रीचं काय दाखवायचं, लोक गाढ झोपलेले असतात. रात्र ही एक तर इबादत करण्यासाठी नाही तर झोपण्यासाठी, ही इस्लामची धारणा आहे.
पण बाकीचे जे रात्री करतायत ते तुम्ही सकाळी बघितल्यानंतर त्याचा त्याच्यामध्ये जो
मॅडम आता ते रात्री मॅडम आता ते रात्रीचे जागतात, मी त्यांना काय बोलू आता? ते रात्री जागतात, मी काय त्यांना सांगू, हे बाबा तुम्ही माझे सहकारी रात्री जागू नका, लोकांना पसंत पडत नाही. मूळभर लोकांना तुम्ही जागता ते पसंत आहे, पण बाकीच्या लोकांना आता तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही जनतेला सांगा, मी काय म्हणणार रात्रीचं का जागतात ते.
मग मग आतापर्यंत ते
आणि माझे जे सहकारी आहे तुम्ही त्यांनाही त्यांचे इंटरव्ह्यू घेऊ शकता, त्यांना विचारा रात्रीचं का जागतात बाबा तुम्ही, रात्रीचं पोलीस जागतात का चोर जागतात का अजून कोण जागतात. हा गमतीचा भाग आहे.
हं.
तर ते काय तुम्ही हे करू नका, त्यांना विचारा ना, मला का विचारताय तुम्ही हा प्रश्न?
म्हणजे आतापर्यंत जे झालेलं आहे, म्हणजे जे लाईव्ह केलेत त्यांनी, त्यावेळेस तुम्ही काय त्याचं प्रत्युत्तर काय केलात की म्हणजे काय होता?
नाही बघा, लाईव्ह त्यांनी त्या दिवशी केला आणि मी सकाळी लाईव्ह केला. ते लाईव्ह करत असताना मी ॲक्च्युली वर्क ऑर्डर वगैरे सगळे होती, माझ्या सहकाऱ्यांनी लाईव्ह केला म्हणून मी बोललो नाही. मी असं बोललो त्या दिवशी की हे रात्रीचं जे काम झालं ते निकृष्ट दर्जाचं काम झालं. मी ऑफिसरशी बोललो, ऑफिसरने देखील मला सांगितलं की आम्ही ते परत व्यवस्थित करतो म्हणून. झाली आमच्याकडून चूक झाली, त्याच्यामुळे मी ते सकाळी त्या लाईव्हवर टाकला आणि त्याच्यावरती बोललो मी.